शिरूर मतदारसंघाचे शिवसेना पक्षाचे उमेदवार शिवाजी आढळराव पाटील यांची सभा आणे या ठिकाणी आज संपन्न झाली. त्यावेळी शिवाजी आढळराव पाटील यांनी चिल्लेवाडी धरणाचे पाणी आणे पठारावर आणण्याचे आश्वासन दिले. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे आण्याचे प्रतिनिधी प्रवीण कांबळे यांनी.
17व्या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं श्री रंगनाथ स्वामी महाराज यांच्या या पवित्र पुण्यभूमीमध्ये त्यांचे दर्शन घेण्यासाठी, आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी मी आलो. आपल्याला माहिती आहे, गेल्या 1.5 महिन्यापासून संपूर्ण लोकसभा मतदारसंघ देशात आणि राज्यात निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. मतदारसंघ मोठा आहे, 750-800 ग्रामपंचायती, 2 महानगरपालिका, 6 नगर परिषदा. परंतु आपल्या ह्या आणि पठारावर भेट द्यायचं राहून गेलं होतं. तसं मध्यंतरी 2 महिन्यापूर्वी येऊन गेलो होतो. निवडणुकीमध्ये सगळ्या ठिकाणी जायला जमेल असं नसतं, पण माझं हक्काचं मतदान, माझ्या प्रेम करणारी आपण सर्व पठारवरी मंडळी, आणि म्हणून आज दुपारी 2 वाजता मुख्यमंत्र्यांची सभा शिक्रापूर या ठिकाणी जरी असली तरी थोडा वेळ होता आपल्या सगळ्यांना भेटण्यासाठी या ठिकाणी मी आलो. आपल्याला माहिती आहे की येणाऱ्या सोमवारी या लोकसभेच्या निवडणुकीचं मतदान होणार आहे आणि या मतदानाच्या माध्यमातून मला आपल्याला विनंती करायची की गेले 15 वर्ष आपण ही सर्व भागातली जनता माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिला. आपले सगळे प्रश्न मला माहिती आहे. मी माझ्या परीनं पाण्याचा प्रश्न असेल किंवा गावगावच्या विकासाचा प्रश्न असेल, शक्य तेवढ्या प्रमाणामध्ये मी सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पाण्याच्या संदर्भामध्ये नुकतेच मध्यंतरी मुख्यमंत्री येऊन गेले होते आणि आज पण मुख्यमंत्री आहे. आपला हा प्रश्न माझ्या बरोबर मनामध्ये आहे आणि त्यासाठी मी आचारसंहिता म्हणून जास्त बोलणार नाही, परंतु लवकरात लवकर ह्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये मला लक्ष घालायचंय. सरकारचं सरकारच्या प्रयत्नातून आणि मुख्यमंत्र्यांनी आपल्याला शब्द पण दिलेला आहे, या भागाला पाणी मिळणंच ही सगळी महत्वाची गरज आहे. बाकी सभा मंडप बाजूला राहू द्या, काही रस्ते बाजूला राहू द्या, पण मला फक्त आता याच्यावर सोडा. जी जबाबदारी माझी आहे, चिलेवाडीचं पाणी आपल्याला आणायचं इथं. आपण पाहताय निवडणुकीमध्ये आता खोटे नाटे प्रचार चालू झाले, खालची पातळी सोडून समोरची मंडळी टीका करायला लागली, कारण त्यांना माहिती आहे की ह्या माणसावर टीका करण्यासारखं काय नाही. 15 वर्षात मी काय कधी रुपया खाल्ला नाही, 15 वर्षात मी कोणाला छळलं नाही, 15 वर्षामध्ये मी कोणाची भांडणं लावली नाही. त्यामुळे मी फक्त आणि फक्त प्रामाणिकपणे लोकांशी राहिलो, माझ्या जनतेशी राहिलो आणि खऱ्या अर्थानं विकासाला गती जी मिळाली ती गेल्या 5 वर्षामध्ये मिळाली. भाजप शिवसेना एनडीए आघाडीचं सरकार केंद्रामध्ये आल्यानंतर खऱ्या अर्थानं पुणे नाशिक रेल्वे असेल, खेडसिन्नर रस्ता असेल, ही रस्ते काँग्रेसच्या काळामध्ये व्हायला पाहिजे होते. 10 वर्ष त्यांनी काय केलं नाही, मी मागितलं पण त्यांना दिलं नाही. पण जेव्हा माझं सरकार आलं, माझ्या सरकारनं ह्या भागाला न्याय दिला आणि मोठ्या प्रमाणात जवळजवळ 14,500 कोटी रुपयाचे विकास कामं केली. आपला हा हायवे सुद्धा हा माझ्या प्रयत्नातून झालेला आहे. आणि म्हणून तुम्ही सगळ्यांनी मला बघितलंय, 15 वर्ष तुमच्यामध्ये राहिले, तुम्हीच मला वाढवले, तुम्हीच मला मोठं केलेलं आहे. आणि आज चौथ्यांदा तुमच्याच आशीर्वादानं मी निवडणुकीमध्ये उभा आहे. या निवडणुकीनंतर सरकार येणार आहे तर नरेंद्र मोदीच येणार आहे, पंतप्रधान होणार आहे नरेंद्र मोदीच होणार आहे. आणि अशा सरकारमध्ये तुम्ही जर मला ताकद दिली तर तुमच्या आशीर्वादानं मला सुद्धा केंद्रामध्ये संधी मिळेल अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. फक्त तुमचे आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू द्या, एवढ्याच या ठिकाणी बोलून आपली रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.